मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक चर्चा कायम होत असते, ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनी एकत्रित येऊन महाराष्ट्राच्या विकासासाठी, मराठी माणसासाठी राजकारण केलं पाहिजे, मराठी माणसांसाठी काम केलं पाहिजे, ही इच्छा अनेक मराठी माणसाच्या मनात आहे, विशेष करून मुंबई आणि कोकण भागांमध्ये. आणि त्या चर्चेला आता पुन्हा एकदा काहीतरी वजन येताना दिसतंय, कारण शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे या दोघांमध्ये सकारात्मक चर्चा होताना दिसते. आता साहजिकच आहे, उद्धव ठाकरे यांनी पुन्हा राज ठाकरेंना धोका देऊ नये. कारण सांगतो, कारण 2014ला सुद्धा अशी चर्चा झाली होती, जवळजवळ या दोघांची युती होईल असं वातावरण तयार झालं होतं. त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी हात मागे घेतला आणि अगदी तशीच परिस्थिती 2017च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा होती. आणि त्या चर्चेमध्ये सुद्धा एक वजन असलं आलं होतं की आता या दोघांना कुणी एकत्र येण्यापासून थांबवू शकणार नाही. आणि त्यावेळेला सुद्धा उद्धव ठाकरेंनी हात मागे घेतला. आणि आता 2025मध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर असताना पुन्हा एकदा ही चर्चा डोकं वर काढते आणि यावेळेला दोन्हीकडून सकारात्मक वातावरण आहे. फक्त आता उद्धव ठाकरेंनी जो समोर हात दिलेला आहे ते मागे घेऊन राज ठाकरेंना पुन्हा धोका देऊ नये, कारण यावेळेला राज ठाकरे स्वतः हात पुढे घेणार नाहीत, कारण दोन वेळा उद्धव ठाकरेंनी त्यांना धोका दिलेला आहे, मनसेला धोका दिलेला आहे. मराठी माणसाच्या प्रश्नाचा विचार करून तुम्ही एकत्र या अशीच इच्छा आहे सगळ्यांची आणि लवकरच ही इच्छा पूर्ण होईल असं दिसतंय. आणि या वेळेला राज ठाकरेपेक्षा जास्त गरज उद्धव ठाकरेंना आहे, कारण शिवसेना पक्ष फुटलेला आहे आणि 2017च्या निवडणुकीच्या वेळेला 40 वर्षी भाजपा 80वर गेलेली आहे. अक्षरशः शिवसेनेच्या तोंडाला फेस आला होता, अखंड शिवसेनेच्या तोंडाला फेस आला होता महानगरपालिका निवडणूक जिंकताना. आणि दुसरी गोष्ट, काँग्रेसकडे तेवढी ताकद नाहीये मुंबईमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे सुद्धा नाहीये. त्या दोघांचा यांना काही फायदा होणार नाही. फायदा झालाच तर राज ठाकरेंचाच होईल. या दोघांनी एकत्र येणं मुंबईसाठी आणि मराठी माणसासाठी खूप गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये?